खिंड ज्ञानेश्वर वस्ती, त्या वस्तीवर आपण आता आलेलो आहे. इथं बाळासाहेब लालजी बडेकर जे शेतकरी आहेत माझ्या शेजारी उभे, तर त्यांच्या कांद्याची वखार आहे. ती कांद्याची वखार दिसते, तर तिथे जवळजवळ पन्नास साठ पिशव्या अंदाजे कांदा अज्ञात व्यक्तीने चोरून नेल्याचे दिसून आले. ज्या दिवशी घटना घडली किंवा ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी ते आले असतील त्यावेळेस त्यांनी पाहिजे. तर माझ्या शेजारी येते स्वतः, तर नेमकं काय झालं त्यांच्याकडून ते समजून घेऊया.
अं, रात्रीच्या पारी आता काय आम्ही इकडे तर वरच असतो, इथं काय जो एकांटीच वखार आहे, त्यामुळे सांगता यायचं नाही नक्की. पण माल जवळ पन्नास साठ पिशवी हा माल चो- अज्ञात व्यक्तींनी चोरून नेलाच. आणि पोलिसांनी साहेब जर तात्परता दाखवली तर त्याचा छडा लागेल. भविष्यात अशा दुसऱ्या कोणाच्याही घटना ग- घडू नये, कोणाच्या बाबतीत अशी घटना घडू नये हीच आमची इच्छा आहे.
एकंदर तुम्ही आले किंवा तुम्हाला फोन केला का इथं चोरी झाली, किंवा कसं लक्षात आलं, काय केलं त्यांनी, म्हणजे ही जाळी तोडली का बाजूने काढलाय, कसं केलं असं?
नाही काय आहे, सकाळच्या पारी आपला ते अं, अर्धावाला माणूस आहे ना, इथे चक चक्कर मारायचो, जनावराचा खाया घ्यायसाठी येत असतो ना, त्याला हे निदर्शनात आलं आणि त्यांनी मग मला अं, येऊन सांगितलं का असं असं झालंय बा, चोरी झालेली आहे, कांदा नेलत बरंच.
हा हा
त्यामुळं मग आम्हाला माहिती. आता माझं घर इथून अं, थोडंसं दूर आहे, एक दोन तीन किलो- किलोमीटर.
हम्म.
आणि हे बहुतेक अं, इथलं जवळपास कोणत्या तरी अं, तिच्यातलंच असणार काम, कारण की त्याला पूर्ण कल्पना आहे का या मा मालकाचं घर बा दूर आहे, इथं कोण नसते. आणि जर पोलिसांनी याच्यावरती जर थोडीशी हे केली तर अं, त्याचा निश्चित येऊन छडा लागन आणि अं, आरोपीला लवकरात लवकर अटक करता येईल.
छडा लागत. बहुधा हे जे कांदे समजा पन्नास साठ पिशव्या नेल्या चोरून, तर हे कांदे एखाद्या वाहनात नेले असेल का, कसं काय काय मत आहे, किंवा याचे टायर बिअर काय दिसले कुठं का?
हो आहे ना, टायर बी आहे इथं वाहनात नेलेले ते ते प- प- पिशव्याचं ते लेबल होतं, परत पिशव्याचा टाचायचं ते वायर असतो ते पण होतं, तंगूस हा ते पण होतं ना.
हा, म्हणजे तंगूस म्हणजे सर्वसाधारण दोन चार व्यक्ती असन,
हा साधारण चार पाच सहा व्यक्तीचं काम आहेच ना.
चार पाच सहा व्यक्ती आले असताना ते वाहनातून येऊन चोरी करून गेल्याचं दिसून येत आहे.
हम्म.
म्हणजे साधारण किती रुपयाचं नुकसान झालं असेल?
साधारण ऐंशी नव्वद हजाराचं नुकसान झालं आजच्या बाजारभावानुसार.
तर माझे शेजारी जे सुरेश शेटबडेकर आहेत, ते सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि ह्या परिसरात एक चांगल्या पद्धतीने त्यांचं एक काम आहे. तर त्यांच्याकडून नेमकं अशा घटना घडू नये किंवा पोलिसांनी काय उपाययोजना केल्या पाहिजे, शेतकऱ्यांनी काय दक्षता घेतली पाहिजे, काय बोलतील?
काय आले साहेब, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आत्ता खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर या तीन तालुक्यांमध्ये सध्या ड्रोनचं वातावरण फुल आहे. लोक आधीच भयभीत आहे आणि त्यात ही घटना आहे का बाळासाहेब लालजी बडेकर एक प्रसिद्ध बागायतदार आणि सोसायटीचे विद्यमान चेअरमन आहेत, धामणी विविधकारी सोसायटीचे ते आता चेअरमन आहेत, त्यांच्याबाबत ही घटना घडली का अज्ञात व्यक्तींनी रात्रीच्या, आता तसं जर पाहिलं तर इथली जी वस्तीवरली मुलं आहेत ही रात्रीच्या साडेबारा वाजेपर्यंत गस्त घालत होती साहेब.
सोसायटीचे अध्यक्ष धामणी ना, ड्रोनसाठी.
हा, तर ह्या साडेबाराच्या नंतर म्हणजे साधारणतः ही घटना दीड ते अडीचच्या या दरम्यान घडलेली असावी असा एक कयास आहे. आणि आता ह्या बाळासाहेबांनी सांगितलं की बुवा माझ्याबाबत घडली पण इतर सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बाबत ही घटना घडू नये याच्यासाठी पोलिसांनी तत्परता दाखवावी आणि कसोशीने त्यांनी प्रयत्न करून ह्या घटनेचा छडा लावावा आणि तपास लावला लावावा, हीच आमच्या सर्वसामान्य ग्रामस्थांची मागणी आहे त्यांच्याकडे.
एकंदर ज्यावेळेस ही चोरी झाली आहे त्याच्या आधी पोरं गस्त घालत होती, कारण ड्रोनचं मोठ्या प्रमाणात गिरट्या वाढलेल्या आहेत, त्यामुळे लोक भयभीत झाली आहेत.
हम्म.
आणि या वस्तीवरची जे तरुण पोरं आहेत किंवा बाकीचे सुरक्षित किंवा ही बाकीची मंडळी आहेत ही गस्त घालत असताना त्याच्यानंतर ही घटना घडली असावी. मग ड्रोनचं आणि या चोरीचं काय साम्य वाटतंय का?
कधी कधी असं शंका येते साहेब, काय होतंय गेले आठ दहा दिवस आपण पाहतोय इकडे एक पोंदेवाडीच्या मंदिरात तिथे बी काळूबाई मंदिरात चोरी झाली, शिंगवेच्या मंदिरात चोरी झाली.
चोरी झाली
मग ह्या जर सदर घटना पाहता शंका येण्याचा वाव आहेच, त्याच्यामुळं त्या ड्रोनच्या बाबत सुद्धा शासनाने याचा उलगडा करावा की बुवा काहीतरी या पाठीमागे ना लोकांना सांगावं का नक्की काय आहे, ड्रोनच्या मार्फत चोरी केली जाते, रेखी केली जाते का इतर काही त्याचं हे आहे, हे शासनाने लोकांना तात्काळ त्याचं मार्गदर्शन करावं अशी मी विनंती करतो आपल्या मार्फत.
तर एकंदर बघा, आता सुरेश शेटनी सांगितलं किंवा बाळासाहेबांनी सांगितलं चोरी झाली ही दुर्दैवी घटना आहे, कोणाची होऊ नये यासाठी खबरदारी घेणं गरजेचं आहे. ज्ञानेश्वर वस्ती म्हणजे धामणी खिंडीजवळ आहे, म्हणजे जो उजवा कालवा जातो त्याच्या लगत ही कांद्याची बराकी आहे आणि मंचर पारगाव रस्त्या लगतच आहे, म्हणजे दोन्हीचा जो जो इथं म्हटलं चौक म्हटलं तरी हरकत नाही. ज्ञानेश्वर वस्ती या पूर्व काळात जो उजवा कालवा होण्याच्या अगोदर ही वस्ती अत्यंत पाण्याने दुर्भिक्ष किंवा पिण्याच्या पाण्याची टँकर जारकरवाडी ग्रामपंचायतीच्या अंतर्गत आहे, पण धामणीशी जास्त कनेक्टेड आहे. आणि ह्या घटना वारंवार होऊ लागल्यात. मध्यंतरी एका डंपरवाल्याने इथं घरात किंवा एका घराला धडक दिल्याची घटना घडली होती मागं. तर अशा घटना होतात.
एका महिलेचा मृत्यू झाला इथं.
हा एका महिलेचा त्या घटनेत मृत्यू झालता. तर एकंदर साधारण एक तीनशे साडेतीनशे रुपये दहा किलोला बाजारभाव आहे कांद्याला, म्हणजे ऐंशी नव्वद हजार रुपयाची चोरी झाली कांद्याची. आणि ही ज्ञानेश्वर वस्ती अत्यंत सदन आहे. सध्या इथे गवारीचं पीक आहे, फ्लावर आहे, कोबी आहे, टोमॅटो आहे, मिरच्या आहे इत्यादी भरपूर पीक आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट झालेलं आहे. दुष्काळी असणारी ही वस्ती आता पाण्यामुळे उजव्या कालव्यामुळे समृद्ध झाली आणि शेतकरी आपल्या पद्धतीने जी पिकं घेऊन चांगल्या पद्धतीने उदरनिर्वाह करतात. आणि जर अशा कांद्यासारख्या चोरीच्या घटना घडल्या किंवा काही ठिकाणी पशुधन जनावरं चोरून नेली, काही ठिकाणी मंदिरातल्या चोऱ्या झालेल्या आहेत, काही एका अवसरी खुर्दला एका चांगलं सदन घर आहे तिथला दरवाजा तोडण्याचा प्रयत्न झाला आणि त्या पूर्व काळात तिथे ड्रोनसुद्धा फिरत होते. म्हणजे नेमकं ड्रोनचं काही साम्य आहे का याबाबत स्पष्टता नसली तरी लोकांच्या मनामध्ये संशय कल्लोळ वाढलाय आणि ड्रोनबाबत कोणीही बोलायला तयार नाही, शासकीय अधिकारी किंवा वरिष्ठ नेते किंवा लोकप्रतिनिधी. त्याच्यामुळं नेमकं काय चाललंय हे काही कळायला तयार नाही आणि लोक गस्त घालतात, ड्रोन इकडं आलाय, ड्रोन तिकडं गेलाय, पोरं जागतात आणि त्याच्यानंतर या घटना होतात. याबाबत पोलिसांनी ही बघ्याची भूमिका न घेता तत्परतेने या चोरीचा तपास लावला तर अशा घटना होण्यासाठी पायबंद होईल. संतोष वळसे पाटील, Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी, ज्ञानेश्वर वस्ती, जारकरवाडी.